नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे ऑनर्स अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे त्यामध्ये आपण One Nation One Election या कन्सेप्टवर इथं आपण भाष्य करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, कारण असं आहे की कालच म्हणजे 18 सप्टेंबर 2024 रोजी कॅबिनेटनं त्याला मंजुरी दिलेली आहे की भारतामध्ये येत्या काळात वन नेशन वन इलेक्शनच्या अंतर्गत तिथे election होण्याची दाट शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर 15 ऑगस्ट 2024ला प्रधानमंत्री मोदी यांचं भाषण लाल किल्ल्यावरचं ऐकलं असेल तर त्यांनी त्या भाषणामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे नमूद केलेले होते. एक तर होता की भारतामध्ये येत्या काळात युनिफॉर्म सिव्हिल कोड, ज्याला सेक्युलर कोड म्हणतात, हा लागू करणं आणि दुसरं की भारतामध्ये येणाऱ्या काळात जे काही election होईल त्या वन नेशन वन इलेक्शनच्या तत्वावर लोकसभा आणि राज्यांचे election एकत्रित करवणं हा त्यांचा एक मानस होता. एका कमिटीचं गठन तिथं करण्यात आलेलं होतं. प्रधानमंत्री मोदी यांचा दुसरा कार्यकाळ संपण्याच्या आधी सप्टेंबर महिन्यात रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एका समितीचं गठन करण्यात आलं होतं आणि त्या समितीला तिथे टास्क देण्यात आला होता की भारतामध्ये वन नेशन वन election आपण लागू करू शकतो की नाही करू शकत आणि करू शकतो तर कशा पद्धतीनं आपल्याला करायला पाहिजे. याच्यावर विविध क्षेत्रातील तज्ज्ञ लोक आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही चर्चा विनिमय करा आणि एक रिपोर्ट आम्हाला सादर करा. तर ही जी काही रामनाथ कोविंदच्या अध्यक्षतेखाली committee बसवण्यात आलेली होती, या कमिटीनं मार्च 2024 मध्ये आपलं रिकमेंडेशन तिथे सरकारला सुपूर्द केलं आणि याच्यावर विचार विनिमय सरकारमध्ये चालू होता. तर शेवटी काल म्हणजे 18 सप्टेंबर 2024 रोजी यांनी हे जे काही रिकमेंडेशन रामनाथ कोविंद कमिटीनं दिलेलं होतं याला त्यांनी ऍक्सेप्टन्स दिलेलं आहे. ठीक आहे. आता कोविंद समिती जी होती विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आधीच सांगितलं की हे रामनाथ कोविंद जे आहे भारताचे पूर्व राष्ट्रपती राहिलेले आहेत आणि यांच्याच अध्यक्षतेखाली एक समितीचं गठन 2 सप्टेंबर 2023 ला सरकारनं तिथं केलेलं होतं. आता या कमिटीनं जे आपले रिपोर्ट आहे ते 14 मार्च 2024 ला सरकारला दिली आणि तब्बल 191 दिवस यांनी हे जे काम केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ते रिपोर्ट तिथं सबमिट केलेली आहे. ही रिपोर्ट जवळपास 18,626 पानांचे विद्यार्थी मित्रांनो. या रिपोर्टमध्ये फक्त त्यांनी स्वतःचे ओपिनियनच नाही मांडले तर विविध क्षेत्रातील जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांचे देखील ओपिनियन तिथं त्यांनी घेतलं. यामध्ये मुख्यत्वे राजकीय पक्ष, भारतामध्ये विविध जे राजकीय पक्ष आहेत त्यांचे ओपिनियन घेतले, निवृत्त सरन्यायाधीश, माजी मुख्य निवडणूक आयुक्त, राज्य निवडणूक आयुक्त, कायदे तज्ज्ञ अशा सगळ्यांकडून या समितीनं सूचना मागवल्या. याच्या व्यतिरिक्त जे सामान्य नागरिक आहे म्हणजे जनतेकडूनही सूचना मागवण्यात आल्या होत्या आणि Bar Council of India, Confederation of Indian Industries, Federation of Indian Chambers of Commerce and Industry अशा सगळ्यांना त्यांचे मत मांडण्याची संधी देण्यात आली होती. म्हणजे एक प्रकारे जर म्हणू शकतो की ही जी रिपोर्ट रामनाथ कोविंद समितीनं तिथं सबमिट केलेली आहे एक प्रकारची इन्क्लुझिव्ह रिपोर्ट आहे, कारण समाजाच्या विविध भागातील जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांचं एक मत तिथं घेण्यात आलेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जे सर्वात महत्त्वपूर्ण गोष्टी आहे की जवळपास यांनी 62 राजकीय पक्षांना भारतामध्ये वन नेशन वन election व्हायला पाहिजे की नाही त्याच्यावर त्यांनी प्रश्न विचारला. त्याच्यापैकी 62 पैकी 47 राजकीय पक्षांनी यांना उत्तर दिले आणि 47 पैकी 32 राजकीय पक्षांनी वन नेशन वन इलेक्शनला समर्थन दर्शवलं आणि 15 पक्षांनी त्याला विरोध दर्शविला. आता ज्या पक्षांनी विरोध दर्शविला त्यांचं म्हणणं काय होतं, त्यांनी या संकल्पनेचा संभावना लोकशाही विरोधी तसेच संघराज्य विरोधी अशी केली होती. म्हणजे फेडरल स्ट्रक्चर जे म्हणतो आपण भारतामधलं, त्याच्या विरोधात ही specific one nation one election जाईल बा असं त्यांचं म्हणणं होतं. एक देश एक निवडणूक या संकल्पनेमुळे प्रादेशिक पक्षांना बाजूला केले जाईल, राष्ट्रीय पातळीवरील पक्षांचे वर्चस्व वाढेल आणि परिणामी अध्यक्षीय लोकशाही येईल अशी भीती विरोधी राजकीय पक्षांनी व्यक्त केली. तर बेसिकली One Nation One Election मध्ये विशेष करून जो विरोध होत आहे तो प्रादेशिक पक्षांकडून जास्त होत आहे आणि भारताचा मुख्य विरोधी पक्ष जो आहे काँग्रेस यांनी देखील या स्पेसिफिक संकल्पनेला विरोध दर्शविला आहे. कशाचं कारण देत, एक तर ही प्रणाली लोकशाही विरोधी आहे आणि संघराज्य विरोधी आहे म्हणून. आता विद्यार्थी मित्रांनो, महत्वाचा जो विषय आहे की रामनाथ कोविंद जी समिती गठीत करण्यात आलेली होती या समितीनं कोणते त्यांचे रिकमेंडेशन्स दिले हे आपण बघणार आहोत. तर विशेष करून इथं बघायला गेलं विद्यार्थी मित्रांनो तर रामनाथ कोविंद कमिटीनं इथे भारतामध्ये दोन घटना दुरुस्ती विधेयक तिथं आणण्याचा तिथं प्रस्ताव केलेला आहे आणि ते आपण इथं बघूया. कोविंद समितीने देशात एकाच वेळी निवडणुका व्हाव्यात असे एकमुखी मत देऊन त्यासाठी संविधान आणि संबंधित कायद्यांमध्ये आवश्यक दुरुस्त्या सुचविलेल्या आहेत. तर दोन आपल्याला कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बिल तिथं प्रपोज करावे लागणार आहे. समितीने संविधानात 82 अ हा एक नवीन अनुच्छेद सुचवलेला आहे. हा अनुच्छेद असे सांगतो की कलम 83 आणि 172 मध्ये काहीही असले तरी नियुक्त तारखेनंतर होणाऱ्या कोणत्याही सार्वत्रिक निवडणुकीआधी स्थापन झालेल्या सर्व विधानसभाची पूर्ण मुदत संपुष्टात येईल. आता हे 82 अ हे जे कलम जर आपल्याला ऍड करायचं असेल त्याच्यासाठी पहिलं घटना दुरुस्ती विधेयक आपल्याला तिथं लोकसभेमध्ये मांडावं लागणार आहे आणि याच्यामध्ये कलम 83 आणि कलम 172 मध्ये देखील बदल तिथे सुचवण्यात आलेला आहे. म्हणजे काय की एक तारीख, एक नियुक्त तारीख सरकारला तिथे डिसाईड करावी लागेल. शक्यता अशी आहे की पुढील जे लोकसभेचे election आहे म्हणजे 2029 तर सरकार ती तारीख निवडू शकते आणि त्या तारखेपर्यंत जे काही राज्यांच्या विधानसभा आहे त्या विधानसभा तिथं विसर्जित केल्या जातील आणि नवीन प्रकारचं एक तिथं election तिथं कंडक्ट करण्यात येईल, ज्याला वन नेशन वन इलेक्शनच्या प्लॅटफॉर्मवर ते राहील. दुसरं जे एक रिकमेंडेशन तिथं त्यांनी केलेलं आहे रामनाथ कोविंद कमिटीनं, त्याच्यामध्ये त्यांनी हे म्हटलेलं आहे की हे जे काही One Nation One Election हे सध्या परिस्थितीत प्रपोज केलेलं आहे या अंतर्गत लोकसभेचे election आणि राज्यांचे ज्या विधानसभा आहे यांचं election होईल आणि जे पंचायती राज किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचं जे काही election आहे ते याच्या 100 दिवसानंतर वेगळ्या पद्धतीनं तिथं कंडक्ट करण्यात येणार आहे. समितीने स्पष्ट केले की सर्व देशभर एकाच वेळी निवडणुका या तत्वावर पंचायत निवडणुका वगळून लोकसभा आणि सर्व विधानसभेच्या एकत्रित निवडणुकांचा समावेश असेल आणि पंचायतीसाठी लोकसभेनंतर 100 दिवसात निवडणुकांचा तिथं प्रस्ताव देण्यात आलेला आहे. अहवालात असेही म्हटले आहे की जेथे कोणत्याही राज्याची विधानसभा अविश्वास प्रस्ताव, त्रिशंकू सदन किंवा इतर कोणत्याही कारणामुळे बरखास्त झालेली असेल अशा सभागृहासाठी त्यांचा कार्यकाळ लोकसभेबरोबर संपेल या बेताने नव्याने निवडणुका घेतल्या जातील. म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, तर याच्यामध्ये जे कॉन्ट्रोवर्शियल गोष्ट आहे त्यांनी असं म्हटलेलं आहे की सपोज 2029 मध्ये election झालं आणि 2029 नंतर जे नेक्स्ट election 5 वर्षांनी होणार आहे म्हणजे 2034 मध्ये, आता या कालावधीच्या मध्ये जर सपोज 2030 मध्ये किंवा 2032 मध्ये कोणती राज्य सरकार बनलेली कोसळली किंवा बरखास्त झाली तर अशा परिस्थितीत नवीन पद्धतीने तिथे election होईल, ते फक्त 2 वर्षाच्या कालावधीसाठी होतील. म्हणजे जेवढा कार्यकाळ वाचलेला आहे 5 वर्षाचा तेवढ्याच कार्यकाळासाठी नवीन पद्धतीने election तिथं घेण्यात येईल आणि परत One Nation One Election किंवा सायमल्टेनियस election हे परत 2034 मध्ये तिथं नव्याने घेण्यात येणार आहे. तर हे जे आहे हे मेन रिकमेंडेशन ramnathkovind समितीनं तिथं सरकार पुढे दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता याच्यावर ही प्रोसेस अजून खूप लांब आहे. याच्यामध्ये दोन घटना दुरुस्ती विधेयक मी तुम्हाला सांगितले. पहिलं विधेयक तर ते 82 कलम ऍड करायला आणि दुसरं जे विधेयक आहे ते पंचायती राज सिस्टीम संदर्भात किंवा स्थानिक स्वराज्य संदर्भात तिथं त्या सरकारला आणावं लागणार आहे. आणि हे जे विधेयक आहे हे विधेयक लोकसभे राज्यसभेमध्ये तर पारित करावेच लागतील, पण दुसरं जे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बिल आहे त्याच्यासाठी अर्ध्यापेक्षा जास्त राज्यांची तिथं विधानसभेची मंजुरी देखील लागणार आहे. म्हणजे एकंदरीत जर बघायला गेलं तर आता राजकीय पक्षांची भूमिका काय आहे त्याच्या अनुषंगानं हे One Nation One Election भारतामध्ये होऊ शकतं की नाही होऊ शकतं ते आता डिसाईड करेल. विद्यार्थी मित्रांनो, याचा जो दुसरा पार्ट आहे ज्यामध्ये आपण One Nation One Election भारतासाठी किती फायद्याचं आहे आणि किती हानिकारक आहे हे देखील आपण बघणार आहोत आणि कोणते कोणते तिथे बदल घडवून आणावे लागणार आहेत संविधानामध्ये ते देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण One Nation One Election आणि ramnathkovind समितीनं जे काही त्यांचं रिकमेंडेशन दिलेलं आहे ते आपण शॉर्टमध्ये बघितलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.